आज नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही जी होऊ घातलेली आहे, तिची पॅनल सिस्टीमनी पहिल्यांदाच ही निवडणूक या नवी मुंबईत होते साधारण 30 वर्षानंतर. आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज त्या पॅनलची अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय खुला प्रवर्ग अशा पद्धतीची सोडत झाली आणि त्या सोडतीच्या अनुषंगानं या ठिकाणी आला असता आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश बघायला मिळालेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या जोशामध्ये भारतीय जनता पक्षानं गेले 5 वर्ष कोविडपासून या शहरामध्ये जे काम केलेलं आहे ते प्रत्येक इथल्या जनतेने बघितलेलं आहे. मग ते नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, मंदाताईंच्या नेतृत्वाखाली असेल, यापूर्वी आमचे शहरचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी म्हणजे त्यांनी घरत साहेबांनी काम केलेलं आहे. आता डॉक्टर राजेश पाटील साहेबांच्याकडे नेतृत्व आहे. त्याच्यामुळे नगरसेवक, पदाधिकारी, सर्व महिला, युवक, अल्पसंख्याक, विविध आमचे जे सेल आहेत त्या सर्वांचं काम पाहता ही निवडणूक आम्ही जरी तशी सोपी असली तरी आम्ही ती गंभीरपणे घेतलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम करून या जनतेची चांगली 5 वर्ष पुन्हा सेवा करण्याची संधी ही जनता या ठिकाणी देईल असा मला विश्वास आहे.
काही आक्षेप घेतला होता, सुरू झाले.
आक्षेप घेतलेला आहे आम्ही या ठिकाणी आणि आम्ही ऑलरेडी हायकोर्टामध्ये आमची याचिका दाखल झालेली आहे. फक्त हायकोर्टाने काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात एकदमच सर्वीकडे निवडणुका असल्यामुळे एकदमच ती त्यांची सुनावणी होणार आहे. त्याच्यामुळे तो विषय न्यायप्रविष्ट जो काही विषय असेल तो मला वाटतं आज किंवा उद्या त्या संदर्भात, कारण हे सोडतीचा पण त्याच्यामध्ये ॲड करा, काही लोकांच्या सोडतीवर पण ऑब्जेक्शन असतं, तर ते सुद्धा ऑब्जेक्शन्स ज्यांच्या झालं म्हणून त्यांनी पूर्ण महाराष्ट्र स्तरावरचे जे काही कोणाची तक्रार असेल ती हायकोर्ट जे आहे उच्च न्यायालय ते त्या ठिकाणी बघेल. आणि मला विश्वास आहे की जो आम्हाला वाटतोय की हा आमच्या नवी मुंबईकर जनतेवरती अन्याय आहे, त्या संदर्भात आम्ही न्याय मागणार, मग तो उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल.
म्हणजे निश्चित झालं.
का उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाकडे ही दाद मागण्याची आम्ही अगोदरच आम्हाला नाही पटलं ते लोकशाही मार्गाने आम्ही मागणार.
एकूणच आता आजचे.
कसं आहे बघा, मुळामध्ये माझा जो भारतीय जनता पक्षाचा जो आमचा जो कार्यकर्ता आहे, शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा आमदारकी खासदारकीला आपली मेहनतीने त्या ठिकाणी काम करत असतो आणि जेव्हा त्याची निवडणूक येत असते तेव्हा पक्षाला नक्कीच त्या ठिकाणी त्याच्याकडून बघावं लागतं. आजच्या घडीला 111 प्रभागांमध्ये भारतीय जनता पक्षांना आपण एकट्यानं लढावं अशा पद्धतीची साधारण भावना ही आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि अशा पद्धतीची चर्चा काही ठिकाणी झालेली आहे. वरिष्ठ पातळीवरती जो निर्णय होईल अंतिम, परंतु आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं की खालच्या स्तरावरती लोकांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, ही सुद्धा ते जाणून घ्या. आणि अशा पद्धतीचे आजच्या या सोडतीनंतर या संदर्भातल्या बैठका होतील आणि तो जो काय लोकांचा, कार्यकर्त्यांचा जो काय म्हणणं आहे ते वरिष्ठ पातळीवरती त्यांना सांगण्यात येईल आणि मग अंतिमतः महायुतीत जाणार की एकट्याने लढणार हा निर्णय त्यावेळेस घेतला जाईल. संजीव नाईक हा काय एकटा निर्णय घेण्याचं माझी ती म्हणजे जबाबदारी किंवा माझ्याकडे ते विषय नाही आहे, तो वरिष्ठ पातळीवरचा विषय. पण माझ्याकडे आता सोडत व्यवस्थित होते की नाही, कार्यकर्त्यांमध्ये सीमांकन आहेत, मतदार जी काही फोडणी चालू आहे त्यांच्यामध्ये काय अडचण आहे का, हे बघण्याची जबाबदारी आहे ती मी करत आहे.
Bureau report, HN Network.